2024च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आपल्या सगळ्यांच्या तालुक्याच्या संघर्ष कन्या रणरागिणी सौ आशाताई बुचके यास आपल्या सगळ्यांसमोर आव्हान करण्यासाठी उभे आहेत. आव्हान कशासाठी? 22 वर्ष कार्य केल्यानंतर सुद्धा, 22 वर्ष सातत्याने जिंकल्या तरी आणि हरल्या तरी सुद्धा सातत्याने कार्य करणाऱ्या आशाताई बुचक्यांना पुन्हा पुन्हा आपल्या जनसामान्यांना आव्हान करायला लागतंय की येत्या 20 तारखेला तुम्हा सगळ्यांना आपल्या जुन्नर तालुक्याच्या विकासाला मतदान करायचंय. लक्षात ठेवा, फक्त महिला म्हणून नाही तर तालुक्याची कर्तबगार महिला म्हणून मतदान करायचंय. आणि असू द्या लक्षात की चेहरा नवा का हवा? सगळ्यात महत्वाचं उत्तर आहे, प्रत्येकाला आपल्या निष्ठावंत जुन्या कार्यकर्त्यांवर सुद्धा विश्वास हवा. म्हणूनच आमच्या जुन्नर तालुक्याला चेहरा नको नको, नवा हवा. आमच्या जुन्नर तालुक्याला 22 वर्ष कार्य करणाऱ्या आमच्या तालुक्याच्या रणरागिणीचा चेहरा हवा. आणि पुन्हा पुन्हा सांगते तुम्हाला, लक्षात असू द्या, प्रगतीला विकासाला मतदान करायचंय. रोज उठून नवीन नवीन कलाकारी करणाऱ्यांना, नवीन नवीन नटरंग बनणाऱ्यांना तुम्ही अजिबात मतदान करू नका. सातत्याने लक्षात असू द्या तुम्हा सगळ्यांना, बरीच जनता सांगते आम्ही जिंकलो, आजच डिक्लेअर करते आम्ही जिंकलो, 5 दिवसापूर्वी डिक्लेअर करते की आम्ही जिंकलो. मी एवढंच विचारते, जे जिंकलो म्हणून डिक्लेअर करतात, मग का मोठे मोठे नेते घेऊन तालुक्यात येतात? कारण तुम्हालाच माहिती आहे की तुम्हालाच विश्वास नाहीये की तुम्ही दोन शब्द पण आमच्या जनमानसांबरोबर बोलू शकता, तुम्ही दोन शब्द पण मतदारांना सांगू शकता. तुम्ही सतत आणि सतत नेत्यांचा भडीमार केलात तरी सुद्धा तुम्हाला माहिती आहे की तुम्ही जिंकलेला नाहीत, म्हणून तुमच्या सभा संपणार नाहीत. आम्हाला सभेची गरजच नाही, कारण आमचा मतदार हा आमच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवू नये. रोख बाई ठोक काम करणाऱ्या आशाताई बुचक्यांवर विश्वास ठेवू नये. त्यामुळे पुन्हा पुन्हा सांगते, सगळ्यांना सांगते, कोण पुजारी कोण मालक सगळ्यांना माहित आहे. लक्षात असू द्या, सगळ्यांना माहित आहे कारखान्यांचे पुजारी कोण आणि मालक कोण. अख्खेच्या अख्खे कारखाने उतरलेत रस्त्यावर. आज सगळा कारखाना सगळं काम सोडून उतरलेला आहे रस्त्यावर फक्त प्रचारासाठी. याला म्हणतात का लोकशाही? पटपड्या उतरल्यात सगळ्याच्या सगळ्या आज रस्त्यावर प्रचारासाठी. याला म्हणतात का लोकशाही? शाळा उतरल्यात आज रस्त्यावर, याला म्हणतात का लोकशाही? अरे 10-12 दिवसाच्या तुमच्या रोजगाराला ही जनता भीक घालणार नाही.
आणि तुम्हीच तुम्हीच ती माझ्या तरुण मंडळींना मटण आणि दारूची चटक लावता हे सगळ्यांच्या सगळे लोक जाणून आहेत. आज महिला वर्ग जाणतायत की आमच्या तालुक्यातल्या तरुण मुलांना जी काही 15 दिवसाची दारूची आणि खाण्यापिण्याची चटक लावली जाते, त्याने आमच्या पुढच्या पिढीचा नाश होत आहे. आणि ही जी माऊली उभी आहे, ही सतत कार्य करते समाजाला सगळ्या गोष्टींनी स्वच्छ करण्यासाठी, भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी, तालुक्याचा विकास करण्यासाठी. आणि म्हणूनच मला पुन्हा पुन्हा सांगावं असं वाटतंय सगळ्यांना, कोणी कितीही भूलथापा मारल्या आणि कोणी कितीही काही बोललं तरी प्रत्येक महिलेने विचार केलेला आहे. आज बंधू वर्ग एवढा पाठीशी उभा आहे तर महिला का विचार करणार नाहीत? माझ्या सगळ्या महिला विचार करतायत की तालुक्याला एक सक्षम नेतृत्व हवंय, तालुक्याला असं नेतृत्व हवंय जे सातत्याने समाजासाठी 22 वर्ष उभं आहे. आणि मग कशाला हवाय चेहरा नवा? हा कशाला हवाय? ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत इस्रो विस्रोच्या शाळांच्या वार्ता केल्या आहेत त्यांच्यासाठी सांगायचंय, 5 वर्ष तुमच्याही हातात होती, 5 वर्ष तुमच्याही हातात होती. तालुक्याच्या मुलांना सायंटिस्ट नाही बनवलं, कधी जाऊन तुम्ही भारताच्या मुलांना बनणार आहात आम्हाला माहित नाही. आता एवढंच सांगतो, आशाताईंसाठी जुन्नर तालुक्याचा महत्वाचा आहे आणि म्हणूनच आशाताई बुचके पूर्णपणे जुन्नर तालुक्याला त्यांनी वाहून घेतलेलं आहे आणि हे सगळं जनसामान्यांनी ओळखलेलं आहे. ही जी लाट आहे ना लाट, ही संपूर्ण महिला वर्ग, बंधू वर्ग आणि आमच्या सुज्ञ मतदारांची आहे. कोणी कितीही भूलथापा आणि कितीही भडीपार केला ना शब्दांचा तरी प्रत्येकाला माहिती आहे, संधी ज्यांना ज्यांना संधी मिळाली आहे ना त्यांनी या संधीचं काय केलेलं आहे हे सगळ्यांना ज्ञात आहे. म्हणूनच आमची जुन्नरची जनता कोणालाही भुलणार नाही, कोणाच्याही भूलथापांना भुलणार नाही. अरे शिवसेना शिवसेना म्हणणाऱ्यांना एवढं लक्षात असू द्या, ज्या आशाताई बुचकेने ज्या पक्षात राहिली त्या पक्षाला निष्ठेने कार्य करून दाखवलेलं आहे, त्याच लोकांनी आशाताई बुचके सारख्या अनेक आशाताई बुचकेला तोडून आज शिवसेनेचे जे काही भाग केलेले आहेत तालुक्यामध्ये ते फक्त आणि फक्त त्यांनीच केले, जे आज ओरडून ओरडून सांगतायत की मी राहिलो तर शिवसेना वाचेल, मी राहिलो तर शिवसेना वाचेल. कोणताही पक्ष सांभाळण्याची ताकद लागते, तुम्ही 100 तुकडे करून कधीही जिंकू शकत नाही. आणि म्हणूनच ही आशाताई बुचके जिथे राहते तिथे निष्ठेने कार्य करते आणि म्हणूनच ही पूर्ण सुज्ञ जनता आमच्या आशाताई बुचकेलाच निवडून देणार आहे. एकच ठोकर, एकच ठोकर, आशाताई तुम आगे बढ़ो. अरे येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? जय श्रीराम, जय जय श्रीराम.